पुणे स्टेशन पासून जय जवान नगर पर्यंत पसरलेला प्रभाग क्रमांक तेरा. एका बाजूला उच्चभ्रू वस्ती तर दुसरीकडे दाट झोपडपट्टी, अशी तीव्र सामाजिक विषमता असलेला हा प्रभाग. इथे राजकारणातही तितकंच गुंतागुंतीचं. सद्यस्थितीत महाविकास आघाडीचे वर्चस्व दिसत असलं तरी महायुतीकडून तगडी स्पर्धा अपेक्षित आहे. राखीव गटांची गुंतागुंत आणि उमेदवारांची गर्दी यामुळे जागा वाटप हा आघाडी पुढचा मोठा पेच आहे. बंडखोरीची शक्यता आधीच व्यक्त होतीये. शनिवारवाड्याच्या टोकापासून लष्कर भागातील इस्कॉन मंदिर, रेल्वे मार्ग, मुळामुठाचा संगम आणि तिकडून नदी ओलांडत जय जवान नगर हा पूर्ण परिसर एकाच प्रभागात येतो. अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर लोकसंख्या असलेला हा भाग, या भागात मंगळवार पेठ, ताडीवाला रोड, जुना बाजार, जय जवान नगर बहुसंख्य झोपडपट्टी व्याप्त, तर boat club road, Dhole Patil road, Agarkar Nagar, Mangaldas road उच्चभ्रू वसाहती. सुमारे सत्तर टक्के मतदार मध्यमवर्गीय आणि झोपडपट्टीतले. दलित आणि मुस्लिम मतदारांची संख्या इथे लक्षणीय आहे. नदी, नाले, पूल आणि मोठे रस्ते ओलांडणारा हा प्रचंड भौगोलिक विस्तार असल्याने कोणत्याही उमेदवाराला प्रचारात मोठी धावपळ करावी लागणार आहे. राजकीय समीकरणं पाहिली तर पुणे स्टेशन आणि ताडीवाला भागात काँग्रेसचे वर्चस्व दीर्घकाळ टिकलं आहे. नदी पलीकडे जय जवान नगर भागात शिवसेना ठाकरे गट मजबूत आहे. आता दोन्ही भाग एकत्र आल्याने आघाडीला स्पष्ट आघाडी मिळू शकते. दोन हजार सतराचे नगरसेवक अरविंद शिंदे, लता राजगुरू, चांदबी नदाफ, प्रदीप गायकवाड, संजय भोसले आणि श्वेता चव्हाण हे पुन्हा रिंगणात उतरण्यास उत्सुक आहेत. राजकीय गणित बदलल्यास भोसले यांच्या पत्नी अश्विनी भोसले यांच्याही नावाची चर्चा आहे. महाविकास आघाडी एकत्र लढली तर काँग्रेसचे तीन आणि शिवसेनेचे दोन माजी नगरसेवक हे प्रमुख दावेदार. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून मयूर गायकवाड, आनंद सवाने, नितीन रोकडे, काँग्रेसकडून सुजित यादव, नरुद्दीन सोमजी, विकार शेख यांचीही नावं पुढे येत आहेत. इतक्या इच्छुकांमुळे आघाडीत जागा वाटप ही सर्वात मोठा वादग्रस्त मुद्दा ठरणार आहे. महायुतीकडून मात्र तुल्यबळ उमेदवारांची कमतरता जाणवते. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रदीप गायकवाड, आशा कांबळे, तक्षशिला व दीक्षा गायकवाड अशी चार नावं चर्चेत असली तरी भाजपकडून रामचंद्र देवर, जयप्रकाश पुरोहित, सनी मेमाने आणि स्वाती धनगर यांच्या नावांवर चर्चा सुरू आहे. आरपीआय कडून श्याम गायकवाड, शैलेंद्र आणि नीलम चव्हाण, वंचितकडून ॲडव्होकेट गजानन चौधरी तर आझाद समाज पक्षाकडून भीमराव कांबळे हे इच्छुक आहेत. तर शिवसेनेचा शिंदे गट चेहरा अजून अस्पष्टच.
कामांच्या बाबतीत काही उल्लेखनीय गोष्टी झाल्या आहेत. ताडीवाला भागात मोठ्या व्यासाची जलवाहिनी, स्मशानभूमी व दफनभूमीतील सुविधा, जनता विद्यालय आणि सजनाबाई भंडारी शाळेतील आधुनिक सुविधा, डॉक्टर नायडू रुग्णालयातील ऑक्सिजन प्लांट, डायग्नोस्टिक सेंटर, कॉन्क्रिटीकरण बोअरवेल. पण ही यादी जितकी मोठी तितकाच लोकांमध्ये असंतोषही मोठा आहे, कारण समस्या प्रचंड. ताडीवाला भागात गंभीर पाणीटंचाई कायम आहे. पुणे स्टेशन आणि ताडीवाला परिसरात अवैध धंदे वाढत आहेत. ससून रुग्णालयाबाहेर पथारीवाल्यांचे अतिक्रमण हटत नाही. झोपडपट्ट्यातील अरुंद रस्त्यांमुळे भाजी मंडईचं अतिक्रमण अनियंत्रित आहे. वाहतूक कोंडी, पार्किंगची अनुपस्थिती, फुटलेल्या ड्रेनेज पाईपलाईन, घाणीने भरलेले सार्वजनिक स्वच्छतागृह हे सर्व नागरिकांचा राग वाढवणारे मुद्दे आहेत. लाखो रुपयांचा निधी असल्याचं कागदावर दिसतं, पण प्रत्यक्षात विकासाच्या कामांची स्थिती चिंताजनक आहे. ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयातील आणि प्रभागातील माजी लोकप्रतिनिधी यांच्यावर लोकांचा तीव्र रोष आहे. जुना बाजार, येरवडा, जय जवान नगर, भराव येथील वाहतूक कोंडी सोडवली गेलेली नाही. स्टेशन परिसरात महापालिकेचे अधिकृत पार्किंग असूनही ते पूर्ण क्षमतेनं चालवलं जात नाहीये. व्यावसायिकांकडे स्वतःचं पार्किंग नाही. सार्वजनिक स्वच्छतागृहांची अवस्था अत्यंत वाईट. सरकारी इमारतींच्या गर्दीत विकास निधी नेमका कुठे गेला यावरच लोक प्रश्न उपस्थित करतायत. दोन हजार सतरा पूर्वीचा सुरळीत पाणी पुरवठा आता भंगलाय. ब्रिटिशकालीन जलवाहिनीचा गळतीबाबत प्रशासन अनभिज्ञ आहे. ट्वेंटी फोर बाय सेव्हन प्रकल्पांतर्गत एकही पाणी टाकी नाही. ताडीवाला उंच भूमीवर असल्याने कमी दाबाने पाणी मिळते. अटल बिहारी वाजपेयी वैद्यकीय महाविद्यालय सुरू झाल्यास पाण्याची गरज देखील वाढणार. कचरा वर्गीकरणाची जागा नाही. रेल्वेच्या जागेत वस्ती असल्याने तोडफोडीच्या नोटिसांची भीती कायम आहे. त्यामुळे या भागातील पुनर्वसनाची मागणी प्रबल. अगदी धारावीच्या धर्तीवर प्रकल्प राबवावा असे माजी नगरसेवक प्रदीप गायकवाड यांचं मत आहे. गेल्या पंचवार्षिकात विरोधकांना निधी मिळाला नाही. प्रभागात जागेअभावी नवे प्रकल्प होत नाहीयेत. बहुतेक निधी बहुतेक निधी फक्त देखभाल दुरुस्तीवर खर्च होतो असं अरविंद शिंदे म्हणतायत. ताडीवाला भागात नवीन प्रकल्पांना जागाच नाही असं चांदबे नदाफ सांगतात. अकबर खान यांच्या मते शाळांची दुरवस्था, भाड्याने दिलेले राजीव गांधी रुग्णालय, अतिक्रमण, बोगस बिल या सगळ्याला प्रशासन आणि लोकप्रतिनिधी जबाबदार. वर्षानुवर्षे काँग्रेसला निवडून देऊनही नागरिकांना पाण्यासारख्या मूलभूत सुविधांसाठी वणवण करावी लागत आहे. प्रभाग क्रमांक तेरा मधील मतदार आता एका नव्या प्रश्नासमोर उभे आहेत. यावेळी ते केवळ उमेदवार निवडणार नाहीत, तर आपल्या भागाचा भविष्यकाळ ठरवणार आहेत.